सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते सांगली पोलीस मुख्यालय क्रीडांगण इथं ध्वजारोहण करण्यात आले. पोलीस, होमगार्ड, वाहतूक विभाग, अग्निशमन विभाग, एन सी सी कॅडेट आणि शालेय विद्यार्थ्यांनी पालकमंत्र्यांना मानवंदना दिली. यावेळी जिल्हाधिकारी अशोक काकडे, पोलीस अधीक्षक संदीप घुगे, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर हे उपस्थित होते. बालविवाह प्रतिबंधक शपथ पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी यावेळी दिली. पोलीस दलामध्ये उल्लेखनीय कार्य केलेल्या अधिकारी आणि कर्मचारी यांचा विशेष सत्कार पालकमंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या हस्ते करण्यात आला.
आपला भारत देश प्रदीर्घ संघर्षानंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वतंत्र झाला. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर देशाला एक सुसंघटित, लोकशाहीवादी आणि न्यायाची व्यवस्था देणे एक मोठी जबाबदारी होती. त्याच्या आधीची सगळी वर्ष ही राजघराणेशाही होती, ज्याच्यात राजा कोण व्हायचा हे प्रजेला ठरवण्याचा अधिकार नव्हता. पण स्वातंत्र्यानंतर स्वाभाविकपणे लोकांचं लोकांसाठी राज्य आलं आणि ते राज्य चालवण्यासाठी एक संविधान, एक कॉन्स्टिट्यूशन, एक घटना, थोडक्यात नियमाची पुस्तिका तयार करण्याची आवश्यकता होती. आणि त्यासाठी भारतरत्न बोधिसत्व भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली एक घटना समिती झाली. पंधरा जणांच्या घटना समितीमध्ये त्याही वेळेला जो मूळ भारतीय गाभा आहे की महिलेलाही बरोबरीचं स्थान, काळाच्या ओघामध्ये त्याच्यामध्ये विसंगती आली, मूळ गाभा जो महिलेला तिच्या कर्तृत्वाप्रमाणे बरोबरीचं स्थान, त्यामुळे पंधरामध्ये पाच महिला सदस्यही होत्या. त्यांनी केलेल्या अथक कामामुळे जगभराच्या संविधानाचा, घटनेचा, कॉन्स्टिट्यूशनचा अभ्यास केल्यामुळे सव्वीस जानेवारी सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नासला हे डॉक्युमेंट तयार होऊन त्यावेळेचे पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंना सादर झालं आणि त्यामुळे सव्वीस नोव्हेंबरला आपण भारतीय संविधान दिन म्हणून साजरा करतो. सगळी प्रोसेस पूर्ण होऊन सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला आपण संविधान स्वीकारलं आणि त्या संविधान स्वीकारलेला आता सत्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहे. सव्वीस जानेवारी या दिवसाचंही महत्त्व असं आहे की सव्वीस जानेवारी एकोणीसशे तीस रोजी आपण लाहोर अधिवेशनामध्ये संपूर्ण स्वराज्याची मागणी केली होती. या ऐतिहासिक घटनेचं स्मरण करून जो जो आपल्या परंपरा आणि पूर्वी घडलेल्या गोष्टी यांची आठवण ठेवतो तोच भविष्य निर्माण करतो. ॲब्रप्ट सव्वीस जानेवारी नाही, तर सव्वीस जानेवारी तीसला आपण संपूर्ण स्वराज्याची मागणी केली आणि त्यामुळे सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास हा आपण प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा करतो. या घटनेमध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी अशा प्रकारची रचना केली की पुढचे हजार वर्ष सुद्धा घटना बदलावी लागणार नाही.
अतिशय सोप्या शब्दामध्ये काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे, काय झाल्यास काय करावे याचं मार्गदर्शन म्हणजे ही घटना आहे. राज्य म्हणजे काय, केंद्र म्हणजे काय, केंद्र आणि राज्यांचे संबंध काय असावेत, राज्याच्या अधिकारामध्ये केंद्राने ढवळाढवळ करू नये, परंतु केंद्राने दिलेली एकूण देशाची एकात्मता म्हणून, एकता म्हणून जी गाईडलाईन आहे ती सगळ्यांनी मान्य करावी. मग निवडणूक आयोग म्हणजे काय, उच्च न्यायालय म्हणजे काय, सर्वोच्च न्यायालय म्हणजे काय, अशा प्रकारची सगळी रचना अतिशय उत्तम केल्यामुळे आपल्याला घटनेमध्ये कधी बदल करावे लागले नाहीत. घटनेमध्ये दुरुस्त्या कराव्या लागल्या. दुरुस्ती आणि बदल हे दोन वेगळे शब्द आहेत. दुरुस्त्या अनेक झाल्या. त्यातली स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयींनी एक दुरुस्ती केली जी संपूर्ण देशाच्या शिक्षणाच्या दृष्टीने महत्व आहे, महत्वाची आहे. सर्वांना शिक्षण कंपल्सरी म्हणजे शासनाची जबाबदारी की सगळ्यांना शिक्षण दिलं पाहिजे आणि नागरिकांची जबाबदारी की त्यांनी आमच्या मुलांना शिकवलं पाहिजे, अशी एक दुरुस्ती झाली. म्हणजे मोदीजींच्या काळामध्ये दोन तीन अशा ऐतिहासिक दुरुस्त्या झाल्या ज्याच्यामध्ये महिलांना तेहतीस टक्के विधानसभा आणि लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व मिळालं. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीपासून याची अंमलबजावणी होईल, त्याची पूर्वतयारी सुरू झाली. म्हणजे एका महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार असतील तर त्याच्यामध्ये वन थर्ड एवढी मोठी संख्या आता विधानसभेमध्ये महिलांची जाण्याचा कायदाच झाला.